कोकण आणि मुंबईसह पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसानं जोर धरलेला असताना विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात पावसानं मात्र हुल दिली आहे. अखेर बुधवारी रात्रीपासून या भागात पावसाचं धुमशान सुरू आहे. नदी
सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की 26, 27, 28, 29, 30 पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातच जास्त राहणार आहे. त्याच्यानंतर 1-2 तारखेला, 1-2 जुलैला पाऊस येणार आहे की मग पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ तिकडे राहणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सांगायचं झालं तर 1 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमची नियोजन तुम्ही तुमचं स्वतःचं ठरवायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. आणि पाहू शकता हे माझं घर आहे, इथे हे घर आहे आणि ह्या घरापासून म्हणजे या ठिकाणून मी काल सोयाबीन अंदाज देत आहे. अचानक वातावरण बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण आज आणि उद्याचा म्हणजे आज आहे 26 आणि 27चा मग आज हे पाऊस मग परभणी जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे, नांदेडकडे सगळीकडे पडणार आहे, हिंगोलीकडे सगळीकडे पडणार आहे, यवतमाळ जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे, हिंगोली वाशिम जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे, बुलढाण्याकडे पडणार आहे.